नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांच्या मानधनाचा मार्ग मोकळा झाला असून 163 कोटींचा निधी मंजूर झाला आहे. व्हिडिओतील संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलवर पहिल्यांदाच येत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रपरिवाराला शेअर करायला विसरू नका. राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांसाठी आनंदाची बातमी आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे डिसेंबर महिन्यातील मानधन आणि प्रोत्साहन भत्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्य सरकारने यासाठी तब्बल 163.43 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना लवकरच भत्त्याचे पैसे मिळणार आहेत. नवी मुंबईमधील एकात्मिक बालविकास सेवा यांच्या अखत्यारीत एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येत आहे. पण केंद्र सरकारकडून वेळेत निधी प्राप्त होत नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे मानधन वेळेत देता येत नाही. हा निधी वेळात देता यावा यासाठी अपर मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली 2 जून 2017 रोजी महत्त्वाच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते.